ही व्यवस्था कशी चालते माहिती घेतली पाहिजे. आपल्या शहरामध्ये किती घरं आहेत कोणाला माहित आहे? आपल्या शहरामध्ये एकवीस हजार प्रॉपर्टीज आहेत. झोपड्या किती आहेत? त्यामध्ये पाच पाच हजार दोनशे झोपडे आहेत. त्या सव्वा लाख दीड लाख लोकसंख्येमध्ये अंदाजे वीस ते एकवीस हजार लोक हे स्लम मध्ये राहतात. आपल्या शहरात पाण्याच्या पाईपलाईन किती किलोमीटरची आहे? आपल्या शहरातली पाण्याची पाईपलाईन आहे दोनशे पासष्ट किलोमीटर. मीटर नाही, किलोमीटर. म्हणजे इथून जर आपण निघालो तर लोणावळ्यापर्यंत जर गाडी घेऊन गेलो, एवढं अंतर भरेल एवढी पाईपलाईन आपल्या शहरामध्ये आहे. आपल्या शहरामध्ये रस्ते किती आहेत? लहान मोठे गल्ली बोळ सो धर आपण घेतले तर अंदाजे साडेतीनशे किलोमीटरचे रस्ते आपल्या पंढरपूर शहरामध्ये आहेत. काही पाच फुटाचे बोळ आहेत आणि काही चाळीस फुटाचे पण रस्ते आहेत. आपल्या शहरात रोज कचरा किती तयार होतो आपल्या घरामध्ये? तुमच्या घंटा गाडी येते का सगळ्यांकडे? <clears throat> येते का? मग तुम्ही काय करता? कचरा त्याला देतो आपण. किती कचरा होतो माहित आहे का आपल्या गावामध्ये? रोज रोज चाळीस टन एवढा कचरा आपल्या गावात तयार होतो रोज. प्रत्येक गल्लीबोळातला कचरा नगरपालिका गोळा करते, कासेगावला घेऊन जाते. <clears throat> तिथे एक मोठं शेड आहे, त्या ठिकाणी ओतला जातो. त्यातल्या चपला, काचा, कागद, कपडा सगळं बाजूला काढलं जातं आणि त्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो कचरा शेतकऱ्यांना खत म्हणून दिला जातो. आपल्या गावातल्या लोकांना पाणी किती प्यायला नगरपालिका देते माहित आहे आपल्याला? त्या दीड लाख आणि येणाऱ्या पन्नास हजार भाविकांना या शहरामध्ये नगरपालिका रोज चंद्रभागा नदीमधून तीस दशलक्ष लिटर एवढं पाणी, तीस दशलक्ष लिटर, तीन एम एल टी, तीस एम एल टी एवढं पाणी रोज उचलते आहे. आणि या शहरामध्ये अठरा पाण्याच्या टाक्या उभा राहिलेल्या. त्या अठरा पाण्याच्या टाक्यामधून या शहरातल्या दोन लाख लोकांना आपली नगर नगरपालिका पाणी देते. मी हे सगळं काम नगरपालिका करते. मग नगरपालिकेला उत्पन्न काय आहे? आज आम्ही सहज म्हणतो नगरपालिकेनं काय केलं. नगरपालिकेला उत्पन्न मिळतं घरपट्टीमधनं, नगरपालिकेला उत्पन्न मिळतं तुमच्या पाणीपट्टीमधनं, नगरपालिकेला उत्पन्न मिळतं जे शॉपिंग सेंटर आहे त्याच्या भाड्यामधनं. आणि तुम्ही जे काही दस्त कागद जमीन खरेदी विक्री शहरातली करता, तो जो काही स्टॅम्प ड्युटी असती त्यातनं एक टक्का दोन टक्का नगरपालिकेला सरकारकडनं येतो.
नगरपालिकेची घरपट्टी किती आहे उत्पन्नाची, कोणाला माहित आहे का? नवीन नगरसेवक आहेत म्हणून सांगतो. नगरपालिकेची घरपट्टी दरवर्षी नगरपालिकेला येणारी आहे तेरा कोटी रुपये. पाणीपट्टी किती आहे? सहा ते सव्वा सहा कोटी रुपये. हे दोनच मोठी उत्पन्नाची साधनं नगरपालिकेची आहेत. म्हणजे एकोणीस कोटी रुपये नगरपालिकेच्या खात्यात येतात. एक दीड दोन कोटी रुपये शॉपिंग सेंटरचं जे दुकान आहे त्याची भाडं येतं. ज्या काही एफ डी बँकेत असतात त्याचं थोडं बहुत व्याज येतं. अशा पद्धतीनं नगरपालिकेला वर्षाला बावीस तेवीस कोटी रुपये स्वतःच्या गावातल्या लोकांकडनं मिळतात. मग तुम्ही म्हणणार एवढी श्रीमंत नगरपालिका बावीस कोटी कशाला म्हणतात? पण नगरपालिकेला खर्च पण आहे. खरं म्हणजे शाळेतल्या मुलांना सुद्धा शिकवलं पाहिजे नगरशास्त्रामध्ये, नागरिक शास्त्रामध्ये. खर्च पण नगरपालिकेला आहे. तुमच्याकरता नगरपालिका जे पाणी उचलते रोज तीनशे पासष्ट दिवस, त्या पाण्याचं लाईटचं बिल किती येतं नगरपालिकेचं? कालच्या एकतीस मार्चचं लाईटचं बिल होतं पाच कोटी शहाण्णव लाख रुपये. आम्ही सहज म्हणतो नगरपालिकेला पाणी देत नाही. आपण पाणी घरामध्ये घेतो, तुम्ही काय करता महिला मंडळ सकाळी आले की नळ आले की पीप भरून घेता घेता ना? घरात स्वयंपाकाला वापरतो, प्यायला वापरतो, हौदात भरून घेतो, आंघोळ करतो, कपडे भांडी संडासला वापरतात. सगळं पाणी आपण पितो का? सव्वीस लाख लिटर, अठ्ठावीस लाख लिटर नाही पित. त्यातलं पाच सहा लाख लिटर पाणी, दशलक्ष लिटर पाणी आपण वापरतो आणि उरलेलं वीस दशलक्ष लिटर पाणी जे शुद्ध करून नगरपालिकेनं दिलेलं आहे, जे शुद्ध करायकरता नगरपालिकेला वर्षाला साठ लाख रुपये खर्च आहे. मग तुरटी आहे, ब्लिचिंग आहे, त्याच्यामध्ये केमिकल टाकावे लागतात, त्यातलं घाण सगळी बाजूला काढावी लागते नदीच्या पात्रात आलेली. साठ लाख रुपये खर्च आहे. ते पाणी आल्यानंतर आपण सहा लाख लिटर पाणी जेवणाला, स्वयंपाकाला, प्यायला, चहा दुधा चहा कॉफी करायला आणि गाड्या धुवायला, बाग धुवायला वापरतो. बाकीचं वीस लाख लिटर पाणी जे आहे ते सगळं पाणी आपण कपडे धुणी, भांडी, संडास, फ्लश, बाथरूम ह्याच्या वाटे घाण करतो आणि कुठं सोडतो? बाहेर गटरीत सोडून देतो. म्हणजे गटरीतलं पाणी नेण्याकरता म्हणून ड्रेनेजची व्यवस्था या गावात केलेली आहे.
पहिला टप्पा केला एकोणीसशे पंच्याण्णव साली सव्वीस किलोमीटरचा. दुसरा टप्पा केला दोन हजार पाच साली मोठे मालक आमदार होते त्यावेळेस साठ किलोमीटरचा रेल्वे रुळाच्या खालच्या भागासाठी, मी तुमच्या इथून या भागापासून. आणि तिसरा टप्पा केला इथनं वरच्या उपनगरासाठी दोन हजार सतरा साली मी विधान परिषदेवरती आमदार झाल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातनं आणला तिसरा टप्पा सत्तावन्न कोटी रुपयाचा. आज जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरपेक्षा अधिक लांबीची ड्रेनेज आपल्या गावातनं जाती. ते सगळं पाणी नगरपालिका गोपाळपूरला नेलं जातं, तिथनं उचललं जातं, वरती माळावर नेलं जातं. तिथे एक दहा एकरामध्ये मोठा प्लॅन्ट उभा राहिलेला आहे आणि आपण घरातनं सगळं पाणी घाण करून पाठवतो, काळं पाणी असतंय, ते त्या प्लॅन्टमध्ये घेतलं जातं, त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते, त्यात केमिकल टाकले जातात आणि जसं बाटलीतलं पाणी आहे ना, या पद्धतीचं पाणी त्या ठिकाणी तयार होऊन मग चंद्रभागेच्या नदीत सोडलं जातं. कारण घाण पाणी सोडायला कायद्यानं बंदी आहे. तुम्ही जर घरातनं घाण पाणी बाहेर सोडताय, जर नगरपालिकेनं ठरवलं तर तुमच्यावर केस होऊ शकते. करणार नाही, काळजी करू नका. आता लगेच तेवढंच दाखवतील टीव्हीवर, मालक केस करतो म्हणले म्हणून. तशी तुमच्यावर आहे तशी नगरपालिकेवर सुद्धा केस होऊ शकते. म्हणून घाण पाणी सोडता येत नाही, ते पाणी नगरपालिका सोडती, त्याचा खर्च आहे. शुद्ध पाणी चांगलं करायचा चाळीस लाख रुपये आणि तिथलं लाईट बिल आहे दोन कोटी साठ लाख रुपये. तीनशे साडेतीनशे किलोमीटरचे रस्ते आहेत, हे जे दिवे आहेत, हायमास्ट आहेत, लॅम्प आहेत, ते संध्याकाळी सहा साडेसहाला चालू होतात, सकाळी सातला बंद होतात. होतात ना? त्याला लाईट लागते का नाही लागत? त्याच्या लाईटचं बिल किती आहे? जवळजवळ पावणे दोन ते दोन कोटी रुपये ह्या लाईटचं बिल आहे. हजारो बल्ब आहेत आपल्या शहरामध्ये, हजारो. दर तीस मीटरला एक, बघा तुम्ही इथनं ह्या चौकात निघाले की तिथं बल्ब आहे. दर अंदाजे तीस ते पस्तीस मीटरला एक खांब या पद्धतीनं लाईन टाकलेली आहे. म्हणजे नगरपालिकेचं उत्पन्न आहे वीस एकवीस कोटी रुपये आणि नुसता लाईटचा खर्च आहे नगरपालिकेचा दहा ते अकरा कोटी रुपये. त्यातनं उत्पादन काहीही नाही. तुम्ही कचरा केल्यानंतर तो कचरा शुद्ध करायकरता जो खर्च आहे तो आहे साडेतीन ते पावणे चार कोटी रुपये, म्हणजे पंधरा सोळा कोटी रुपये आणि दोन कोटी रुपये नगरपालिका इरिगेशनला पाणी उचलल्याकरता त्यांना पैसे देते, नदीतल्या पाण्याचा टॅक्स आहे. म्हणजे सोळा कोटी रुपयाच्या आसपास सगळा खर्च त्या वीस कोटीतनं होतो, एकवीस कोटीतनं. नगरपालिकेकडे शिल्लक राहतात चार ते पाच कोटी रुपये.
आणि या पाच कोटीमध्ये आम्हाला आठ किलोमीटर बाय आठ किलोमीटर या चौसष्ट किलोमीटरच्या एरियातल्या दोन लाख लोकांची चारशे किलोमीटरचे रस्ते, ड्रेनेज, पाणी, दिवाबत्ती, आरोग्य, उद्यानं, हे सगळ्या अपेक्षा आपण करतोय. त्या सगळ्यावरती नगरपालिकेला काम करायचं. मग त्यात पाईपलाईन फुटते आहे, चेंबरचं झाकण तुटतंय, चेंबर चेंबर चोकअप झाले की त्याचं काम करावं लागतंय, लाईटचा बल्ब उडतो, तारा खराब होतात, नवीन खांब टाकावे लागतात, अशी अनेक कामं नगरपालिका करते. त्याचा वर्षाचा खर्च आहे दीड ते पावणे दोन कोटी रुपये रिपेअर मेंटेनन्सचा. आणि मग ह्या दोन अडीच तीन कोटी राहिल्यानंतर नगरपालिका कारभार करते. आता नगरपालिकेचा कारभार करणाऱ्या कामगारांचा पगार आहे पंचावन्न कोटी साठ लाख रुपये. किती? पंचावन्न कोटी साठ लाख रुपये. मग शिल्लक राहिलेल्या तीन ते चार कोटीमधनं पंचावन्न कोटी वजा केले, किती होते? शिल्लक किती राहते? पंचावन्न कोटी वजा करायचे चार कोटीतनं, वजा एक्कावन्न कोटी, म्हणजे एक्कावन्न कोटी रुपये नगरपालिका आज मायनस मध्ये. मग हे चालतं कसं? तर हे सगळं शासन आपल्या अंगावर घेतं. सगळ्या कामगाराचा पगार राज्य शासन करतं. आम्ही रस्ते केले म्हणून तुमच्या पुढे येतो, हा रस्ता केला, त्याला शासन पैसे देतं. ड्रेनेजची योजना आपण राबवल्या, जवळजवळ दोनशे दीडशे कोटी रुपयाचा पैसा कोणी दिला? शासनानं दिला. आत्ता पाण्याची योजना चालू आहे पंढरपूरला. या शहरामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर सालची जुनी योजना आहे. स्वर्गीय औदुंबर अण्णा आमदार होते त्या कालखंडातली, तर आता जवळजवळ पन्नास वर्ष झाली. ती योजना आता कधी ना कधीतरी कोलॅप्स होणार आहे. जसं माणसाला आयुष्य आहे तसं त्याला पण आयुष्य आहे. त्याकरता आम्ही गेल्या तीन वर्षापासून प्रयत्न करतोय. मागच्या वर्षी पैसे आले, आता शंभर कोटी रुपये खर्चून गुरसाळ्याच्या बंधाऱ्यामध्ये नवीन टाक, नवीन इंटेक वेल, नवीन पाईपलाईन, नवीन पंप हाऊस, आणि ते पाणी उचलल्यानंतर पाणी साठवण्याकरता मोठी हौद, शुद्धीकरणाची हौद, ही सगळी नवीन टेक्नॉलॉजी आणून आपण आता शंभर कोटीची योजना तयार करतोय. दोन हजार पन्नास पर्यंतची लोकसंख्या या शहराची तीन लाख होईल असं गृहीत धरून आम्ही आता काम सुरुवात केलेलं आहे. मी आजचं नाही बोलत, मला पुढच्या पन्नास दोन हजार पन्नास पर्यंतचा विचार करायचा आहे, साठ पर्यंतचा विचार करायचा.
म्हणजे सगळे पैसे राज्य शासन आपल्याला देतं. आता ड्रेनेजसाठी मागच्या पंधरा दिवसात निवडणुकीच्या आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर एकशे एकवीस कोटी रुपयाची टप्पा नंबर चारची योजना आपल्याला राज्य सरकारनं दिली. काय करणार आहे आपण? जो मलपेवाडा आहे त्याच्या वरचा भाग आहे त्याचं ड्रेनेज खाली येऊ शकत नाही, कारण बशीसारखा आकार झालाय, हवेतनं ड्रेनेजची लाईन जाऊ शकत नाही, म्हणून त्या ठिकाणी मोठी हा आपण विहिरी काढतोय, त्याच्यामध्ये सगळी वरची घाण घेणार आहे, तिथनं पंपाने उचलून ती पाणी गोपाळपूरला नेणार आहे आणि ह्या पहिल्या ह्याच्यामध्ये टाकून तिथलं पाणी शुद्ध करून नदीत सोडणार आहे. यमाई तळ्याच्या पाठीमागच्या बाजूला सगळं घाण पाणी येतंय, ते तळ घाण होतंय, तिथे एक मोठी विहीर बांधतोय आणि ते पाणी उचलून गोपाळपूरला घेऊन जातोय आणि त्या योजनेचं काम आता सुरू आहे. एकशे एकवीस कोटी रुपये शासनानं दिले. हे मी केलेलं नाही आहे, हे शासनानं पैसे दिले, मी निमित्त मात्र ह्या नगरपालिकेच्या ह्यांच्यामधला. म्हणून तुमच्या पुढे आम्ही जे आलो, मी कमळ चिन्ह घेऊन तुम्हाला मत द्या म्हणून सांगाय करता आलो, कारण केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, तिथला कारभारी जर भाजपचा नसेल तर उद्या मी जर पैसे मागायला गेल्यावर मला म्हणणार तुमचे गावातले लोक आम्हाला स्वीकारत नाही, तुझ्या गावातल्या योजना बघू देऊ, त्याला काय आज गडबड काय. आम्ही आज तिथं जातोय, आमचे ऐकतायत, आम्ही हाताला धरून म्हणतोय मलाही मिळलं पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परवा दिवशी संध्याकाळ दुपारी मला नगरपालिकेतनं अधिकाऱ्यांचा फोन आला की मालक मुंबईमध्ये अशी अशी बैठक आहे आणि नवीन योजना देणार आहेत पंढरपूर राज्यामध्ये नगरपालिका, त्याच्यामध्ये आपलं गाव नाही आहे. मी फोन लावला मुख्यमंत्री कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना आणि त्याला म्हणलं साहेब आमच्या गावाला योजना पाहिजे. ते म्हणले कुठली पाहिजे? मी म्हणलं ड्रेनेजची पाहिजे. ते म्हणले तुमच्याकडचा ड्रेनेज टप्पा नंबर एक, दोन, तीन आणि चौथा सुद्धा पूर्ण झालाय. मी त्यांना म्हणलं चौथा टप्पा पूर्ण झालाय, पण पहिला टप्पा जो दोन एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव मध्ये झाला होता त्याचं आयुष्य दोन हजार तीस साली संपतंय. उद्या जर ते ड्रेनेज चोकअप झालं तर सगळी ही घाण चंद्रभागेच्या पात्रात जाईल, सगळ्या घरामध्ये बॅक मारल. म्हणून मला पंढरपूरसाठी जुनी योजना बंद करून नवीन योजना राबवायची. त्याचं आयुष्य असणार आहे पुढचं पंचवीस तीस वर्षाचं. म्हणजे एवढा विचार आम्ही करतोय. मी आज करत नाही, मोठ्या मालकाने केला, मीही करतोय. मी नगरपालिकेत कधीही गेलो नाही. माझ्या घरात सतरा वर्ष नगराध्यक्ष पद होतं, तसं भिंग्यांच्या घरात होतं, डोंब्यांच्या होतं, तसं माझ्याही आजोबा मोठ्या मालकाचे चुलते सतरा वर्ष एकोणीसशे पस्तीस छत्तीस पासून सत्तावन्न पर्यंतच्या कालखंडात नगरपालिकेत नगराध्यक्ष होते. पण आम्ही कधी त्या नगरपालिकेत उमेदवार म्हणून गेलो नाही. पण हे गाव माझं आहे, या गावात मी जन्माला आलो, इथंच मरणार आहे. माझ्या मागच्या सगळ्या पिढ्या इथं जन्माला आल्या, त्यामुळे ह्या गावाच्या दुरुस्तीची, नवीन निर्माण करण्याची जबाबदारी आमची आहे.
म्हणून तुमच्या पुढे आम्ही मत मागायला येतोय, ही कामं केली म्हणून सांगतोय. हा समोरचे उमेदवार तुमच्या पुढे येत आहेत आणि ते आम्हाला विचारतायत तुम्ही काय केलं. ठीक आहे, विचारू द्या, आम्ही गावचं काम बघतोय, मला तीच अपेक्षा आहे. दोन हजार सोळा साली आम्ही पॅनल उभा केलं, कब्बशी चिन्हावर निवडणूक लढलो. साधनाताई भोसले आहेत फोटो, कब्बशी चिन्ह आहे. हा माझ्या त्यावेळच्या निवडणुकीचा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये मी निवडून आल्यानंतर काय काय करीन हे लोकांना वचन दिलं होतं. माझं खुलं आव्हान आहे कोणालाही सगळ्या. दुर्दैवाने मीडिया तर ह्या विषयावर चर्चा करत नाही, कारण त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्येच रस आहे. हे त्याला काय म्हणले आणि ते त्याला काय म्हणले. निवडणुका कशावर लढल्या पाहिजेत? तुम्ही मागच्या वेळी निवडून गेला होता, काय वचन दिलं होतं, किती पूर्ण झाली, किती अपूर्ण राहिली आणि निवडून आल्यानंतर काय करणार आहे, बरोबर आहे. मी हे वचननामा आहे, त्यातली नव्वद टक्के कामं मी पूर्ण केलेली आहेत, नव्वद टक्के. मी तुम्हाला आता वाचून दाखवत बसत नाही, पण कोणीही कॉपी झेरॉक्स काढून घेऊन जावा इथं आणून, स्वतः त्याने अभ्यास करावा, केले का नाही टिक मार्क करावी आणि मला सांगावं. मी शंभर टक्के म्हणत नाही, राहिली पण असतील, पण मी करण्याचा प्रयत्न तर केला, नव्वद टक्के करायचा प्रयत्न तर मी केलेला आहे. निवडणुकीला तुमच्या समोर आलोय, ह्या निवडणुकीला आलोय, शामलताई शिरसट यांना उभं केलंय, कमळ चिन्ह आहे. या वर्षीचा माझा हा जाहीरनामा आहे, आहे का कमळ चिन्ह आहे? इथं मागं सगळ्या नगरसेवकाचे फोटो आहेत. हा माझा वचननामा आहे. मी काय करणार आहे, सोळा साली काय शब्द दिला होता, काय पूर्ण केलं, पंचवीस साली काय शब्द देतोय आणि काय पूर्ण करणार, हे लोकांपुढे मी घेऊन जातोय कागद. तुम्ही विचारा मला एकोणतीस साली, तीस साली, तुम्ही सोळा पंचवीस साली असं असं म्हणला होता, ही कागद जपून ठेवा, त्यातली कामं तुम्ही म्हणला होता एवढी झाली एवढी झाली नाही. तुम्हाला अधिकार आहे मतदार म्हणून, आमची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे राजकारणी म्हणून. मी राजकारणाकरता राजकारण कधी आयुष्यात मी करत नाही. राजकारण काय आज आहे उद्या नाही, निवडणुका येतील जातील, यश अपयश त्याला काय मी भेट नाही. पण शेवटी या गावातला मी नागरिक आहे. आज या गावातल्या सगळ्या लोकांचं कुटुंबाचं प्रमुख पद आमच्या सगळ्याकडे आहे. आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. पुढचं पंधरा वीस वर्षाचं गाव कसं असावं त्याचं नियोजन करण्याची जबाबदारी आमची आहे. पूर्वी शासनाकडे पैसा नसायचा, आता शासन कोटीमध्ये पैसे देतोय. मी आणलेले पैसे आहेत. तर विरोधक काय म्हणले परवा, ही ही म्हणले कोटीतच बोलतोय.
अरे मी कोटीमध्ये आणलं म्हणून कोटीत बोलतो, तुला दहा रुपये पॉईंट खेळायची सवय म्हणून तू रुपयात बोलतो. मी पैसे आणले, सगळे सगळे माझ्याकडे आहेत, बिल आहे. एकही मी शब्द कधी खोटा बोललो नाही. कुणीही जाऊन चॅलेंज करावं, एवढे पैसे या तालुक्यात गेल्या तीन वर्षामध्ये आलेत का नाही? ड्रेनेज करता आले का नाही? पाण्याकरता आले का नाही? रस्त्याकरता आले का नाही? मला सगळे रस्ते चांगले करायचे, सगळे रस्ते मला करायचे. या वर्षी मी पंचवीस रस्ते गेल्या तीन वर्षात चांगले केले, कॉन्क्रीटचे रस्ते केले. मी नावं घेऊन सांगतो, समोर ज्याला माझं आव्हान आहे त्यांनी सांगावं. मी आमदार नाही आहे. दोन हजार नऊ साली जनतेनं सांगितलं तुम्ही आमदार की नका बसू, खाली बसा, आम्ही बसलो. चौदाला सांगितलं शांत बसा, बसलो. एकोणीसला सांगितलं शांत बसा, बसलो. हे नगराध्यक्षाचं काम नाही, हे त्या आमदारचं, तिथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे पैसे आणायचं. आणि पैसे कुठं आहेत? मुंबईत आहे, दिल्लीत आहे. पैसे इथं नगरपालिकेत नाहीत, फक्त चार कोटी आहेत. चार कोटी ठिगळ सुद्धा लावणं होणार नाही. राज्य शासनानं जर हात वर केले तर या नगरपालिकेतल्या रस्त्यावर मातीची पाटी सुद्धा पडू शकणार नाही. ही अवस्था आहे या नगरपालिकांची, ह्या नाही देशातल्या राज्यातल्या सगळ्या. आणि तुमच्यावर घरपट्टीचा बोजा टाकणार किती, तुमच्यावर पाणीपट्टीचा बोजा टाकणार किती? आणि मग सरकार हे पैसे देतं म्हणून आपण ही कामं करतो. आणि वर सरकार भाजपचं आहे, खाली सरकार भाजपचं आहे, इथलं सरकार जर भाजपचं असेल तर पुढचे सगळे रस्ते, पुढचे सगळे ड्रेनेजच्या योजना, तुमच्या मनातल्या ज्या काही संकल्पना असतील त्या पूर्ण करता येतील. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, मतदार बंधू भगिनींना, तुम्ही तर कार्यकर्ते इथं बरेच आहेत, तुम्ही घरोघर जावा, ह्या चर्चा करा, चर्चा झाल्या पाहिजेत आणि चर्चेचं मंथन होऊन त्यातनं लोणी सत्तेचं निघालं पाहिजे. मी काय लक्ष्मण तात्या किंवा पापरकर ताईसाठी किंवा भिंगे, आमचा लखन, डोंबेताई, कवडे ही सगळी मंडळी आहेत, ही गौण आहे. आम्ही सगळे कोणाचं तरी प्रतिनिधी करायचं म्हणून आम्ही उभा राहिलोय, पण देणारा वर आहे. मग केंद्रामध्ये मोदी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत. आणि मला खात्री आहे, मी एक एस एम एस जर टाकला तर ह्या गावाला शंभर शंभर कोटी रुपये देण्याची दानत त्या नेत्यामध्ये आहे. म्हणून मी एवढा अधिकारवाणीनं आपल्याला सांगतोय की बाबांनो, ही निवडणूक पापरकरांची नाही, आपल्या पुढच्या भवितव्याची निवडणूक आहे. का भाजपला मतदान करायचं हे तुम्हाला कळकळीनं सगळ्यांना सांगतोय.
नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या म्हणून योजना आहे त्या सगळ्या राबवण्याचा प्रयत्न केला. सोळाशे लोकांना या शहरामध्ये रमाई आवासमधनं घरं बांधून दिलीत. गेल्या पाच वर्षामध्ये अठराशे पस्तीस जे हातगाडीवाले आहेत पंढरपूर शहरातले त्यांना दहा हजारापासून पन्नास हजारापर्यंत कर्ज महाराष्ट्र शासनाच्या आणि राष्ट्र नरेंद्र मोदींच्या प्रधानमंत्री फंडातनं जवळजवळ ह्या शहरातल्या अठराशे पस्तीस फेरीवाल्यांना पन्नास पन्नास हजाराचं कर्ज त्या सरकारच्या माध्यमातून निर्माण करून दिलं गेलं. जिजामाता उद्यानात जिजामाताचा पुतळा सुशोभीकरणाकरता तीन कोटी दिले. अहिल्यादेवी भवन असेल, राजर्षी शाहू भवन असेल, त्याच्याकरता जागा दिली. दिली का नाही माऊली? का नाही दिली? राजर्षी शाहू भवनाकरता तर किती पंधरा कोटी दिले, पाच कोटी, पाच कोटी आणि नंतर अहिल्या भवनसाठी दोन कोटी, जिजामाता उद्यान बांधायचं होतं साडेतीन कोटी रुपये समाधान दादाच्या फंडातनं द्यायला लावले. पद्मावती उद्यान बांधायचं होतं त्या ठिकाणी दीड पावणे दोन कोटी रुपये समाधान दादाच्या फंडातनं द्यायला लावले.